सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला चांगलाच वेग आला असून मतदानास अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, सौ अंबिका नागेश गायकवाड व सौ चैत्राली शिवराज गायकवाड यांनी होम टू होम प्रचाराला मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. मागील वीस वर्षात नागेश गायकवाड व किसन जाधव यांनी या प्रभागात रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, समाज मंदिरे व मूलभूत सुविधांसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणून प्रभागाचा कायापालट केला आहे. इच्छा भगवंताच्या परिवाराचे आधारस्तंभ मार्गदर्शक लक्ष्मण मामा जाधव यांच्या समाजसेवेमुळे भाजपच्या चारही उमेदवारांना मोठा जनाधार लाभत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून प्रभाग बावीससाठी पुन्हा मोठ्या प्रमाणात निधी मंजूर होणे ही या प्रचाराची महत्त्वपूर्ण बाब ठरली आहे. यावेळी बोलताना किसन जाधव म्हणाले की दोन नंबर झोपडपट्टी, इराणा वस्ती, मोठे इराणा वस्ती, धोंडीबा वस्ती, लिमेवाडी सेटलमेंट, यतीमखाना, विजापूर नाका परिसरात कष्टकरी कामगारांची मोठी लोकसंख्या आहे. या सर्वांच्या आरोग्यासाठी रामवाडी प्रसूतीगृह येथे अद्ययावत उपचार सुविधा, जनजागृती व गरजू रुग्णांना आर्थिक दिलासा देण्याची व्यवस्था उभारण्याचा आमचा मानस आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
आज प्रभाग क्रमांक बावीस मध्ये गेली पाच दिवस झालं सातत्यानं आम्ही होम टू होम आमच्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार, मी स्वतः किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई नागेश अण्णा गायकवाड, ते युवक माझे युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रय नडगिरी असे चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आम्ही घरोघरी जाऊन आमच्या कमळ या चिन्हाला आपण मतदान करावं असं आवाहन मतदारांकडून करीत आहोत. मागील कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे जिल्ह्याचे राज्याचे ग्रामविकास मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, शहर मध्यचे तरुण तडफदार आमदार दमदार देवेंद्रदादा कोठे, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, शहर दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख, अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो महाराष्ट्र राज्याचा विकास फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, सोलापूर जिल्ह्याचा विकास आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे, सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास भारतीय जनता पार्टीचे इथले शहरातले तिन्ही आमदार अक्कलकोटचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार यांच्या माध्यमातून विकासाचा घोडदौड सुरू आहे. ती विकासाची गाथा प्रभाग बावीस मध्ये यावं असा उद्देश मनामध्ये ठेवून आम्ही घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना आपण मतदान करावं आणि आपल्या भागातील जो उर्वरित प्रश्न आहेत, उर्वरित जो भागाचा विकास व्हायचा राहिलेला आहे तो विकास करण्यासाठी आपण कमळ या चिन्हाला मतदान करावं असं आवाहन करीतोय. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडामध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड दोन हजार बावीसच्या नंतर मागील चार वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशासक म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त काम करीत होते. त्या कालखंडात देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे अर्थमंत्री असतील, राज्याचे सर्व महायुतीचे मंत्रीगण असतील, महायुती सरकारच्या माध्यमातून माझ्या प्रभाग बावीस साठी अधिकाधिक निधी या ठिकाणी आणून विकास करण्याचा जो आम्ही प्रयत्न केला त्या विकासाला भरभरून मतदार आम्हाला प्रतिसाद देत आहेत. केवळ आमच्या कामाची पोचपावती आम्ही मागत नाही आहे, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीसच्या माध्यमातून जी विकासाची गाथा आहे, जे विकास होणार आहे, जे विकासाचं विजन घेऊन भारतीय जनता पार्टी वाटचाल करत आहे, त्या उमेदवाराला येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आपण भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार कमळ या चिन्हावर मतदान आपण पवित्र असं मतदान करावं आणि आम्हाला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावं असं मी कळकळीचे आणि नम्रतेचं आवाहन आपल्या माध्यमातून मी प्रभाग बावीसच्या मतदारांना करतो.
गाठीभेटीदरम्यान मतदारांना व्ही व्ही पॅटद्वारे मतदानाचे प्रात्यक्षिक करून कमळावरच बटन दाबावयाचे आवाहनही करण्यात आले. प्रभाग बावीसच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करा, असं आवाहन यावेळी किसन जाधव यांनी केलं.
ಪ್ರೆಸ್ ಮಾಡೋದ ಎರಡು ನಂಬರ್ ಮೇಲೆ ಮಷೀನ್ ಮೇಲೆ ಹೂವಿನ ಫೂಲ್ ಕಾಣಿಸ್ತೈತಿ, ಅಲ್ಲಿ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡೋದು. ಮೂರ್ ನಂಬರ್ ಮಷೀನ್ ಮೇಲೆ ಹೂವಿನ ಫೂಲ್ ಕಾಣಿಸ್ತೈತಿ, ಅಲ್ಲಿ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡೋದು. ಈ ತರ ನಾಲ್ಕು ನಂಬರ್ ಮಷೀನ್ ಮೇಲೆ ಹೂವಿನ ಫೂಲ್ ಕಾಣಿಸ್ತೈತಿ, ಇಲ್ಲಿ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡೋದು. ಈ ತರ ನಾಲ್ಕು ಓಟ್ ನೀವು ಹೂವಿನ ಫೂಲ್ಗೆ ಹಾಕ್ಮೇಲೆ ಅದು ಕಿಸನ್ ಜಾಧವ್ ಮತ್ ಸಿಗ್ತೈತಿ. ನಾಲ್ಕೇ ಫೂಲ್ಗೆ ನೀವು ಹೂವಿನ ಫೂಲ್ ಓಟ್ ಮಾಡ್ಮೇಲೆ ನಾಗೇಶ್ ಅಣ್ಣಗ್ ಮತದಾನ ಸಿಗ್ತೈತಿ. ಚಾರಿच्या चारी काका अशा पद्धतीनं कमळ चिन्हावर मतदान करावं लागतंय.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.